नमस्कार मंडळी. तसं भागवत माझ्या नित्यपठणामध्ये असतं. ते वाचत असताना मी एक कथा वाचली. अर्थात प्रवचनाच्या वेळीस अगदी आवर्जून ही कथा सांगितली जाते. काय भागवताची संहिता व्यासांनी तयार केली आणि या संहितेचा प्रचार आणि प्रसार कोण करणार याचा विचार त्यांच्या मनामध्ये यायला लागला. कारण व्यास आता वृद्धत्वाकडे झुकलेले होते. आपली ही भागवताची संहिता कोण पोचवेल सामान्य जनांपर्यंत याचा त्यांचा विचार चालला होता. आणि त्यांना आठवलं की ह्या गोष्टीसाठी किंवा याच्या प्रचार प्रसारासाठी वैराग्यवृत्तीच्या महादेवाने, शिवशंकरांनीच आपल्या पोटी जर जन्म घेतला तर तरच ही सगळी कथा प्रस्तुत होईल, पुढे प्रसारित होईल आणि युगानुयुग राहील. याच अनुरोधाने कौशिक संहितेत एक सुंदर कथा आलेली आहे आणि त्या कथेच्या वाचनानेच मला आजचा पन्नास टक्केचा विषय डोक्यात आला. तसा पन्नास टक्क्याचा विषय डोक्यात का आला हे मी म्हणजे जेव्हा बोलणं संपेल तेव्हासुद्धा सांगणार आहेच, पण आधी जो विचार आला आहे पन्नास टक्क्याचा तो आधी मी सांगतो. एकदा काय झालं, नारद महर्षी कैलास पर्वतावर गेले होते महादेवांच्या भेटीसाठी. तिथे माता पार्वतीसुद्धा होती, तिलाही भेटले. आता नारद भेटले म्हणजे त्याच्या मागं काहीतरी कारण असतं, काहीतरी कळवळा असतो. मी त्यांना कळीचा नारद म्हणत नाही, नारदांना कळवळा असतो असंच मी म्हणेन, कारण ते माझे गुरु आहेत. त्यांनी महादेवाकडे पाहिले. महादेवांच्या गळ्यात तेव्हा रुंडशुंडांच्या माळा दिसत होत्या. हातामध्ये डमरू, त्रिशूळ, भस्मंकित सगळी तनू, गजचर्म घातलेलं त्रिनेत्रधारी शिव अतिशय सुंदर दिसत होते. पण त्याचबरोबर त्या रुंड आणि शुंडांच्या माळासुद्धा त्यांच्या देहाला सजवत होत्या. नारदाच्या मनात विचार आला की या ज्या रुंडशुंडांच्या माळा आहेत या या पार्वतीला माहिती असतील का, या कशाच्या आहेत त्या? ते पार्वतीकडे मातेकडे गेले आणि त्यांनी त्यांना विचारलं की हे माते, तुम्हाला माहिती आहे का हो की महादेव जे त्यांच्या गळ्यामध्ये या रुंडशुंडांच्या म्हणजे मानवी कवटीच्या माळा घालून असतात, तुमचा प्रिय पती, या कोणाच्या माळा आहेत? तुम्ही कधी याची विचारणा केलीत का? नारदाच्या मनात येण्याचं कारण वेगळं होतं, कारण नियतीची किंवा भगवंताची इच्छाच वेगळी होती. नारदांनी सूचित केलं आणि पार्वती मातेच्या लक्षात आलं की अरे, आपण हे कधी विचारलंच नाही. आणि मग ती जी जिज्ञासा निर्माण झाली तेव्हा नारद कैलासानंतर म्हणजे कैलास भेटीनंतर परत गेल्यानंतर मातेने ठरवलं की आपण महादेवांना याचं कारण विचारायला हवं की हे काय तुम्ही गळ्यामध्ये घालता, कुठले हे रुंडसुंड एवढे घालता ते घालता आणि ते इतके प्रिय कसे आहेत तुम्हाला. माता शि शिवाचा सगळा जो ध्यानाचा भाग होता तो झाल्यानंतर जागृत अवस्थेमध्ये असताना त्यांच्याकडे गेली आणि आपल्या प्रियपतीला तिने विचारणा केली की हे भगवंता, हे माझ्या प्रियपती परमेश्वरा, तुम्ही नित्य धारणेमध्येच असता, पण हे धारण करत असताना म्हणजे धारणा चिंतन करत असताना तुमच्या गळ्यात मात्र या रुंडशुंडांच्या किंवा कवट्याच्या माळा तुम्ही घातलेल्या आहेत, त्या कोणाच्या आहेत? महादेव स्तब्ध झाले. तिच्याकडे गंभीर नजरेने पाहत आणि गंभीर वाणीने तिला म्हणाले, प्रिये, तुला आठवणार नाही, या रुंडसुंडांच्या माळा म्हणजे तुझ्या अनेक जन्मोजन्मीच्या कहाण्या आहेत. दरवेळी जन्मल्यानंतर तू मृत्यू पावली त्या या देहाच्या तुझ्या खुणा आहेत आणि म्हणूनच त्या मला प्रिय आहेत, त्यासाठीच मी अंगावर बाळगतो. मी मात्र अजन्म आहे, मला ना जन्म ना मरण. पार्वती माता त्यांना विनंती करते की हे भगवंता, मला या सगळ्या गोष्टीतून किंवा या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुम्ही वाचवणारी किंवा अमर करणारी कथा सांगा, मला ती ऐकण्याची इच्छा आहे. या इथे मला माझ्या विचारांना वेगळी कलाटणी मिळाली. भागवतामध्ये पुढे कथा आहे की शुकांचा जन्म झाला, पार्वतीला घेऊन भगवंत अमरनाथाच्या गुहेत गेले, तिथे ही अमरकथा सांगण्याचा प्रयत्न केला, पण पार्वतीला नि निद्रा आली. पण हे सगळं जेव्हा मी विचारामध्ये घेतलं तेव्हा माझी तंद्री किंवा माझे विचार त्या गुहेपाशी येऊनच थांबले. माझ्या मनात यायला लागलं की अनेक वेळा सांगितलं जातं ना की नवऱ्याने केलेलं पुण्यकर्म त्याचा पन्नास टक्के भाग हा त्याच्या पत्नीला मिळत असतो, किंवा मग त्या पन्नास टक्केचा भाग हा पत्नी पतीने केलेल्या पुण्याचा जसा आहे तसा पत्नीने केलेल्या पुण्याचा भागसुद्धा पतीला मिळतो. मला ही त्यावेळेसची कथा, भागवतातली ही शिवपार्वतीची कथा त्या संदर्भाने विचारार्थ आली.
आपण अनेक वेळा वाचलेलं आहे की भगवंत सांब सदाशिव हे इतके साधे भोळे आहेत की थोडीसं जरी तप केलं तर ते लगेच प्रसन्न होतात, वरदान देतात, ज्ञान देतात. म्हणजे नुसता तथास्तु म्हणलं तर समोरच्या दानव, मानव किंवा देव कोणालाही वरदानामध्ये ते सर्व ज्ञान, आत्मज्ञान देऊन टाकतात. एवढंच काय, रावणासारख्या दुर्वृत्तीच्या व्यक्तीला सुद्धा स्वतःचं आत्मलिंग देण्यास ते मागं पुढं पाहिले नाही. ती गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण याच अनुरोधाने एक समाजामध्ये जी वेगळी परंपरा जो मी वर उल्लेख केला पन्नास टक्क्याचा, त्याची फार मला निदर्शनात येते. बरेच वेळा मला या अनुरोधाने माझ्या परिचितातले किंवा माझ्या संदर्भातले माझ्याशी चर्चा करणारे लोक मला प्रश्न विचारतात, तुम्ही म्हणता की पन्नास टक्के पुण्य जर मिळत असेल तर शिवाने पार्वतीला अनेक वेळा जन्म का घ्यायला लावले? प्रत्येक वेळी शिव स्वयं बरोबर असून सुद्धा आपल्या पत्नीला आपला पन्नास टक्के भाग का देऊ केला नाही? तिच्याकडून असाधारण कष्ट, जन्मजन्मीचे फेरे आणि त्यानंतर मग त्याची प्राप्ती किंवा अमरकथेचं वरदान. आणि तेही ते ऐकताना तिला निद्रा आली. विचारलेला प्रश्न सडेतोड होता. जिथे सरस्वतीची उपासना होते तिथे निद्रादेवीचा शिरकाव होतो हे आपल्याला अगदी लहानपणापासून माहिती आहे, त्यामुळे मी त्याच्यावर बोलणार नाही. तीच गत मातेची झाली. पण दुसरा मुद्दा मात्र जरा वेगळ्या पद्धतीने विचारात घेऊया. पार्वती असो वा कोणी दुसरी स्त्री, ती स्वतःचं संचित स्वतःच्या कर्मानुसार ठरवते. आधीच्या कर्माच्या फळाचा भोग किंवा त्याच्या कारणासाठी पुढचा जन्म आणि त्यानंतर घडणाऱ्या कर्मानंतर नंतर उद्धार ही परमेश्वराची नियत खेळी आहे किंवा लीला आहे. कर्माचा सिद्धांत आहे असं म्हणा. परमेश्वर कोणालाही म्हणजे आपल्या प्रिय पत्नीला देखील सहजासहजी काहीच प्रदान करत नाही. मग तो मानवाला कसा प्रदान करेल? कारण जर प्रत्येक जन्मात ते मिळवावं लागत असेल तर मग भगवंताच्या पुढे आपली स्त्री ना सामान्य मानव, ती स्त्री किंवा मानवी देहामध्ये असलेले स्त्री पुरुष यांचा भेद नसतो, त्यांना सारखाच न्याय आहे. मित्रांनो, सांगण्याचा अर्थ एवढाच आहे, माझी स्त्री किंवा माझी पत्नी ही खूप देवदेव करते म्हणजे मला सहजपणे तिच्या पुण्याचा वाटा मिळेल, किंवा मग माझा पती खूप साधन मार्गात आहे त्यामुळे त्यांनी केलेल्या साधनेतून मला काहीतरी भाग सहजपणे पदरात पडेल, असा काहीतरी एक गैरसमज दिसून येतो.
एक सत्य हे आहे की पातिव्रतेचं रक्षण मिळतं, पण पुण्याचा वाटा नाही. माझं म्हणणं एवढंच आहे मित्रांनो, आपण प्रत्येकाने आपल्या संचिताच्या ठेवीत श्रीरामाच्या नामाने स्वतः नामस्मरण करून वाढ करायला हवी, साधना करायला हवी. स्वतः कष्ट करून आपल्या परमार्थाचा मार्ग राखायला हवा, रेखायला हवा. तो करतो किंवा ती करते अशा अर्थाने साधना न करता किंवा नामस्मरण न करता आपण सगळ्यांनी मिळून प्रत्येकाने आपल्या ज्ञानासाठी, आपल्या मोक्षमार्गावर जाण्यासाठी गुरुपदेश आणि साधन मार्गाचा अवलंब करायला हवा. तेव्हा पन्नास टक्के माझे, पन्नास टक्के तुझे, त्यामुळे तुझाही उद्धार आणि माझाही उद्धार हा विचार सोडा. आपल्याला शंभर टक्केची साधना करायला हवी आणि ती तुम्ही स्वतः करा, स्वतः कमवा, मिळवा. कारण जर तुम्हाला संसाराच्या परीक्षेत पास व्हायचं असेल किंवा पार लागायचं असेल तर शंभर टक्केचा रिझल्ट लागतो. आणि सध्या वातावरण हे तसंच चाललंय, दहावी बारावीचं रिझल्टवर रिझल्ट येत आहेत. तेव्हा आपणही त्या परीक्षेमध्ये म्हणजे संसाराच्या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी आत्तापासून तयारी करू आणि शंभर टक्के नाम घेऊन शंभर टक्के मोक्षाचं तिकीट मिळवू. कारण सी ई टी ही रामनामावरच कन्फर्म होते किंवा ती सी ई टी पास जर झाली तरच पुढच्या वर्गात किंवा पुढच्या जन्मात जाण्याची संधी मिळते. तेव्हा न विसरता किंवा कोणावर अवलंबून न राहता स्वतः नाम घ्या. जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ.